नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे 25 जून, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. जर आपण या अंगारकी चतुर्थीला जर व्रत केलं तर त्या व्यक्तीला वर्षातल्या सर्व चतुर्थींचं फळ मिळतं आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हातांच्या स्वरूपात असतो आणि हे गणपती बाप्पांचं संकटमोचन रूप जे आहे तर ते मानलं जातं. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश सर्व संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता असे म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असे मानले जाते. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीतलावरती जागृत असल्यामुळे अनेक उपाय जे आहेत तर ते वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. असाच एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक आईने मुलांसाठी हा 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. मुलांसाठी हा उपाय केल्याने मुलांची सर्व अडचणी दूर होईल आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल असा हा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं जर मोठी असेल तर मुलांकडनं हा उपाय तुम्हाला करून घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. आज सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचे आहे. हे स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांची पूजा करायची आहे. बाप्पांवरती तुम्हाला आज पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर अभिषेक केल्यानंतर हे पाणी पंचामृत हे ते सर्वांना घरामध्ये तीर्थ म्हणून प्यायला द्यायचे आहे. हे पाणी तीर्थ म्हणून पिल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी या येत नाही. यानंतर बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
तुम्ही या दिवशी बाप्पांची मूर्ती एखाद्या पाटावरती ठेवू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. यानंतर बाप्पांना तुम्हाला लाल जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे, 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतरच तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पांना अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये बाप्पांची पूजा करूनच या उपायाला सुरुवात करायची आहे. तर पहा, आज जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय आपल्याला मंदिरात जाऊनच करायचा आहे. घरी हा उपाय आपल्याला करता येणार नाही. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. यासाठी आई वडील भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट करत असतात. यासोबत मुलांच्या कष्टाचीही तितकीच गरज असते. मुलंही कधी कधी भरपूर कष्ट करतात, परंतु मुलांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, त्यांच्या कष्टाला फळ मिळत नाही. यासाठी मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, मुलांना मनासारखी नोकरी मिळण्यासाठी, मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, यश प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी तुमचं लग्न झालेली मुलं असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 21 दुर्वा. तर 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 21 शमीपत्र घ्यायचे आहेत. आता शमीपत्र म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे शमीपत्र म्हणजे नक्की काय? याला सौंदर्य असं म्हणतात. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर अशी शमीची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. 21 दुर्वा, 21 शमीपत्र आणि एक जास्वंदाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला लागणार आहे. या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला या वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहे. दुर्वा तुम्हाला या बाप्पांच्या हातावरती किंवा मस्तकावरती ठेवायच्या आहेत, कारण दुर्वा ज्या आहेत तर त्या अमृतासमान आहे. बाप्पांनी त्या सेवन केल्या होत्या, त्यामुळे दुर्वा ह्या कवळ्या असाव्यात. जास्तीत जास्त प्रयत्न करा की दुर्वा ह्या कोवळ्याच असाव्या. सुकलेल्या दुर्वा अर्पण करू नका किंवा सुकलेली फुलं जी आहेत तर ती सुद्धा अर्पण करू नका. बाप्पांना या दुर्वा अर्पण केल्या तर बाप्पा क्रोधित होतात, बाप्पांची अवकृपा प्राप्त होते आणि याचा कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. यामुळे ताज्या दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पांना घेऊन जायच्या आहेत. आता तुम्ही या दुर्वा बाप्पांना तुम्ही तुमच्या मुलांच्या हातून अर्पण करू शकता किंवा तुम्ही स्वतः केल्या तरीही चालेल. तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्या हातून तुम्हाला ही सगळी सेवा करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला बाप्पांच्या मंदिरामध्ये बसूनच 3 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. मुलांना वाचता येत नसेल तर ही सेवा तुम्ही करायची आहे किंवा मुलांना वाचता येत असेल तर ही सेवा मुलांकडूनच करून घ्यायची आहे. तर पहा, आपल्या मुलांनी दररोज आपल्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायला हवं. हे पठण केल्याने मुलांची बुद्धी तल्लख होते, मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळते, मुलं जे आहेत अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहते. यामुळे तुम्ही हे पठण जे आहे तर ते त्यांच्याकडून करून घ्यायला पाहिजे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही बाप्पांकडे मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला करायचा आहे. यानंतर ही सगळी सेवा करून झाल्यानंतर बाप्पांच्या चरणी तुम्हाला अगोदर इतर लोकांनी जर काही अक्षता, गहू जे ठेवून तांदूळ असं काही अर्पण केलेलं असेल तर त्यातल्या अक्षता किंवा गहू जे आहेत तर ते तुम्हाला घेऊन यायचे आहेत. घरी आणल्यानंतर या वस्तूंची तुम्हाला एक पुडी बांधायची आहे. ही पुडी नेहमी मुलांच्या सोबत ठेवायची आहे, मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. ही पुडी नेहमी मुलांच्या सोबत असल्याने मुलांवरती कधीही वाईट संकट येणार नाही आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव मुलांच्या पाठीशी राहील. हे जे अक्षता असतात किंवा गहू अर्पण केलेले असतात तर त्यामध्ये साक्षात बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि हे अतिशय प्रभावी असतात. यामुळे या दिवशी अनेक जण बाप्पांच्या मंदिरामधून अक्षता किंवा गहू जे अर्पण केलेले असतात तर ते घरी घेऊन येतात. यामुळे तुम्ही सुद्धा नक्की जर तुम्हाला भेटले तर तुम्ही सुद्धा नक्की आणून त्याची एक पुडी बांधून मुलांच्या नेहमी सोबत ठेवा. तर अशा पद्धतीने असा हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि चला तर भेटूया अशाच नवीन एखाद्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.